नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आतापर्यंत आपण मला खूप छान साथ दिलेली आहे, याही पुढे असंच प्रेम कराल अशी आशा करते. या पुढचं पाऊल म्हणजे आपण परिपूर्ण स्वाद या नावाने मसाले विक्रीस उपलब्ध केलेले आहेत, ते तुम्ही फ्री शिपिंगमध्ये घरपोच मागवू शकता. यामध्ये आपण स्पेशल कोकणी मसाला, स्पेशल सेलम हळद, स्पेशल मालवणी मसाला आणि स्पेशल कांदा लसूण मसाला हे मसाले उपलब्ध केलेले आहेत. मसाले तयार करताना आम्ही चांगल्या प्रतीच्या मिरच्या घेऊन त्याची देठं काढून उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये चांगल्या प्रतीचे गरम मसाले वापरलेले आहेत. योग्य प्रमाणात भाजून सर्व मसाले डंकावर कुटून आपले हे मसाले तयार झालेले आहेत. बघा, आता आपले हे मसाले शिपिंगसाठी पॅकिंग करून तयार आहेत. आम्ही पॅकिंगही अगदी व्यवस्थित केलेलं आहे. चांगल्या प्रतीची झिपलॉक बॅग वापरलेली आहे, त्यामुळे मसाल्याचा स्वाद जसाचा तसा टिकून राहील. हे मसाले साठवून ठेवताना काचेच्या हवाबंद बरणीत भरून ठेवायचे आहेत आणि बरणीमध्ये दोन हिंगाचे खडे ठेवायचे, म्हणजे या मसाल्यांना वर्षभर काहीही होत नाही. डंकावर कुटलेली सेलम हळद एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकेटमध्ये उपलब्ध आहे. बघा, हळदीचा रंग किती सुरेख आलेला आहे. त्यानंतर आपण कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे. कोल्हापुरी झणझणीत कांदा लसूण मसाला तयार करताना आपण इथं चार प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे मिरच्या देठं काढून वापरलेल्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये योग्य प्रमाणात पंचवीस ते सव्वीस प्रकारचे गरम मसाले घातलेले आहेत. सर्व मसाले तेलामध्ये अगदी छान व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि कांदा पण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. सर्व मसाल्यांचं योग्य प्रमाण घेऊन आम्ही हा कांदा लसूण मसाला तयार केलेला आहे. या मसाल्यांपासून तुम्ही चिकन, मटन कोणत्याही प्रकारची रस्सा भाजी किंवा भरल्या भाज्या करू शकता. मस्त झणझणीत मसाला तयार आहे. यानंतर आम्ही कोकणी स्पेशल मसाला तयार केलेला आहे. यामध्ये आम्ही पाच प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि योग्य प्रमाणात गरम मसाले घातलेले आहेत. हा मसाला खूप जास्त स्ट्रॉंग नाही आहे. ज्यांना खूप जास्त गरम मसाला आवडत नाही अशांसाठी हा कोकणी मसाला तयार केलेला आहे. हा देखील चवीला अप्रतिम आहे. त्यानंतर आपण इथं तयार केलेला आहे मस्त स्पेशल झणझणीत मालवणी मसाला. यामध्ये देखील आपण पाच प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत आणि योग्य प्रमाणात चोवीस प्रकारचे गरम मसाले घातलेले आहेत. त्यामुळे हा मसाला अगदी छान झणझणीत होतो. हा मसाला जर तुम्ही चिकन, मटनमध्ये किंवा कोणत्याही रस्सा भाजीमध्ये वापराल तर यामध्ये तुम्हाला जास्तीचा गरम मसाला अजिबात वापरावा लागत नाही. फक्त याच मसाल्यामध्ये तुम्ही चिकन, मटन किंवा कोणत्याही रस्सा भाज्या करू शकता. इतका हा मसाला आपण स्ट्रॉंग तयार केलेला आहे. सर्व मसाले अर्धा किलो आणि एक किलोच्या पॅकेटमध्ये उपलब्ध आहेत. हे मसाले ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येत आहे त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, मग तुम्हाला पुढची माहिती दिली जाईल. हे सर्व मसाले तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये अगदी घरपोच मिळणार आहेत. धन्यवाद.